श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज कोजागिरी पौर्णिमा आहे. बघा, आज आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची पूजा ही रात्री बरोबर बारा वाजता सुरू करायची आहे. त्याचप्रमाणे आज आपल्याला आपल्या घराच्या बाहेर आवर्जून एक चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील सर्व अंधकार नष्ट होऊन आपल्या जीवनात प्रकाश निर्माण होतो. जेवढ्या वाईट गोष्टी असतील त्या नष्ट होतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी आपल्याला चौमुखी दिवा आवर्जून आज लावायचा आहे. बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणूनच आज रात्री माता लक्ष्मी पृथ्वी तलावावर भ्रमणासाठी येत असते. कोण माझ्यासाठी जागत आहे, कोण माझ्यासाठी पूजा करत आहे हे ती पाहत असते आणि म्हणूनच आपल्याला आज रात्री बरोबर बारा वाजता ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत माता लक्ष्मी, कुबेर देवता, चंद्र देवता यांची पूजा आपल्याला करायची आहे. पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ चॅनेलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. पहा, दिवा हा आपल्या जीवनातील अंधार दूर करत असतो, आपले वाईट संकट नष्ट करत असतो, आपल्यावर वाईट वेळ, वाईट गोष्टी, वाईट संकट येत नाही आणि या सर्व काही गोष्टींसाठीच आपल्याला संध्याकाळी चौमुखी दिवा हा घराच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. आता या दिव्यासाठी तुम्ही शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्ही कणकेचा दिवा बनवा किंवा तुम्ही मोठा मोठी पंती घेतली तरी चालेल. यामध्ये तुम्हाला चारही बाजूला चार वाती लावायच्या आहे. शक्य झाल्यास पौर्णिमा असल्यामुळे आपण आवर्जून शुद्ध गाईच्या तुपाचाच वापर करायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर तो रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत चालू राहील एवढं तुम्हाला तूप यामध्ये घालायचं आहे. आता ज्यांच्याकडे तूप नाहीच, ज्यांना शक्य नाहीच त्यांनी तेल घातलं तरी चालेल. तेलाचा दिवा लावल्यानंतर यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीसाठी हा दिवा आवर्जून लावायचा आहे. यामुळे आपल्या घरावर कुठलेही वाईट संकट येत नाही, आपल्यावर कुठलीही वाईट बाधा येत नाही आणि म्हणूनच आपण सर्वांनी असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर कोणत्याही दिशेला तुम्ही लावला तरी चालेल. यामध्ये तुम्हाला एक अखंड फूल असलेली लवंग, एक तुम्हाला हिरवी विलायची टाकायची आहे, एक कापराचा तुकडा तुम्हाला टाकायचा आहे आणि हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला ह्या दिव्याची देखील हळदी कुंकू फुलं अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे. नुसता दिवा लावायचा नाही तर त्याची पूजा देखील आपल्याला करायची आहे. दिवा लावण्यासाठी दिव्याखाली तुम्हाला आसन द्यायचं आहे. तांदळाचं द्या, फुलांच्या पाकळ्यांचं आसन द्या. एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या टाका, त्यावर हा दिवा प्रज्वलित करा आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा दिवा पंती असेल तर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा असेल तर निर्मल्यामध्ये किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी या पद्धतीने दिवा लावण्याला अतिशय महत्त्व आहे, कारण प्रकाश हा आपल्या जीवनातील अंधार दूर करत असतो.
आता ज्यांना पौर्णिमेचं सत्यनारायण करायचं असेल त्यांनी आज सहा तारखेला सोमवारी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा करायची आहे. ज्यांना सत्यनारायण करण्यासाठी नव्याने सुरुवात करायची असेल त्यांनी देखील आजच्या कोजागिरी पौर्णिमेपासून सत्यनारायण पूजा करायला सुरुवात करायची आहे. आजच्या दिवशी चुकूनही घरामध्ये नॉनव्हेज बनवू नये, मांसाहार हा चुकूनही करू नये. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या सर्व तुम्हाला माहिती असलेल्या सेवा तुम्ही आज ह्या करायच्या आहे. बघा, आजच्या दिवशी आपल्याला होईल तेवढी माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. रात्री आपल्याला बारा वाजता दूध उकळून घ्यायचं आहे. हे दूध आपल्याला चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं आहे आणि चंद्राची किरणं यामध्ये आपल्याला पडू द्यायची आहे आणि ते दूध आपण घरातील सर्वांनी प्यायचं आहे. बघा, अमृत समान असं हे दूध असतं. त्यामुळे शरद पौर्णिमेच्या दिवशी आपण आवर्जून दूध हे चंद्र किरणामध्ये चंद्राची किरण पडण्यासाठी ठेवायचं आहे आणि ते घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचं आहे. धन्यवाद.